आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है।
नमस्कार, लेखनी शास्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे कागदपत्र जमा करण्यासाठी होणारी धावपळ कमी करण्यासाठी कुढावद येथे कॅम्प लावून नागरिकांचे मार्गदर्शन केले. आज दिनांक 23/7/2024 रोजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी लागणारे कागदपत्र यांची जुळवाजुळव करण्यासाठी आणि लोकांना होणारा सर्व प्रकारे जो त्रास आहे, आर्थिक, मानसिक आणि शारीरिक त्रास दूर करण्यासाठी कुढावद येथील माजी सरपंच विजूभाऊ चव्हाण यांना विचारात घेऊन एक कॅम्प लावण्यात आला आणि त्या कॅम्पमध्ये सर्व गावकऱ्यांना आणि आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांचे सहकार्य घेऊन गावातील लोकांची समस्या सोडवत त्यांना योग्य ते मार्गदर्शन केले. बघत रहा Lekhani Shastra news. कुढावद प्रतिनिधी चेतन पाटील यांच्यासोबत. जय हिंद.